नांदगावचे स्टँडिंग आमदार सुहास कांदे यांनी मनोज जरांगेंच्या पुन्हा एकदा सुरू झालेल्या मराठा आंदोलनाला समर्थन दिलं. या समर्थनार्थ नांदगावमध्ये रविवारी रॅली देखील निघाली आहे. मग हा मुद्दा घेऊन शिवाय विकास कामावरून सुहास कांदे येणाऱ्या विधानसभेची तयारी करतायत का? विधानसभा मतदारसंघातून सुहास कांदे पुन्हा निवडून येतील का? हा मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, तो त्यांना किती उपयोगी पडेल? सुहास कांदे आणि भुजबळ नेमका वाद काय आहे, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, KASMADE UPDATEमध्ये आपलं स्वागत. आता या मतदारसंघात नेहमीच भुजबळ विरुद्ध कांदे असा संघर्ष पाहायला मिळालाय. गेल्या तिन्ही निवडणुकीत नांदगावमध्ये भुजबळ आणि कांदे हे अमोरासमोर आलेत. अशात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर कांदे हे समर्थन दाखवत असताना कांदेंचे कट्टर विरोधक असणारे भुजबळ मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत. त्यामुळे जर पुन्हा या विधानसभेत भुजबळ विरुद्ध कांदे अशी लढत झाली तर आरक्षणाचा मुद्दा नक्कीच निवडणुकीत चालवला जाऊ शकतो. नांदगाव विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासात जर आपण पाहिलं तर दोन हजार नऊ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे पंकज भुजबळ यांनी शिवसेनेचा संजय पवार यांचा पराभव याच मतदारसंघातून केला. त्यावेळी पंकज भुजबळ यांना शहाण्णव हजार दोनशे ब्याण्णव मतं मिळाली तर संजय पवार यांना चौऱ्याहत्तर हजार नऊशे तेवीस मतं. दोन हजार चौदामध्ये ही लढत पुन्हा एकदा पंकज भुजबळ विरुद्ध सुहास कांदे अशी झाली. सुहास कांदेंना पन्नास हजार आठशे सत्तावीस मतं मिळाली तर पंकज भुजबळ यांना एकोणसत्तर हजार दोनशे त्रेसष्ट मतं. सुहास कांदेंचा दोन हजार चौदाला पराभव झाला. पुढच्या निवडणुकीत म्हणजेच दोन हजार एकोणीसमध्ये कांदेंनी या पराभवाचा वचपा काढला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सुहास कांदेंना पंच्याऐंशी हजार दोनशे पंच्याहत्तर मतं मिळाली तर पंकज भुजबळ यांना एकाहत्तर हजार तीनशे शहाऐंशी मतं मिळाली आणि सुहास कांदे हे आमदार झाले. त्यानंतर दोन हजार बावीसला शिवसेनेत बंड झालं, त्यावेळी सुहास कांदेंनी शिंदे गटात प्रवेश केला. त्यांनी शिंदेंना साथ देणं पसंत केलं. नंतर राष्ट्रवादीत देखील फूट पडल्यानंतर अजित पवार यांच्यासोबत छगन भुजबळ ही राष्ट्रवादीत दाखल झाले, म्हणजे महायुतीत दाखल झाले. त्यामुळे एकमेकांचे कट्टर वैरी असलेले नेते पुन्हा एकदा सरकारमध्ये आहेत, पण अजूनही त्यांच्यातला विस्तव जात नाही आहे. आता लोकसभा निवडणुकीत तो दिसून आला, विधानसभा निवडणुकीत तो दिसणार आहे नक्की. दोन हजार तेवीसला सुहास कांदेंनी नांदगाव बाजार समितीच्या निवडणुकीत पंधरा जागांवर विजय मिळवला, बाजार समितीची सत्ताही राखली आणि महाविकास आघाडीचा धुव्वा उडवला. त्यामुळे नांदगावमध्ये सुहास कांदे यांचं वर्चस्व वाढतंय हे मात्र नक्की. मराठा आरक्षणाचा मुद्दा संपूर्ण महाराष्ट्रात पेट घेतोय. लोकसभेप्रमाणे जसा मराठा आरक्षणाचा परिणाम निवडणुकीत दिसला त्याप्रमाणे विधानसभेला तो दिसणार यात काही शंकाच नाही आहे. मनोज जरांगे आता विधानसभा निवडणुकीपूर्वी नुकताच काही दिवसांपूर्वी आंदोलनाला बसलेत आणि याच आंदोलनाला सुहास कांदे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी त्यांची मागणी, मनोज जरांगेंच्या या मागणीला त्यांनी दुजोरा दिलाय, पाठिंबा दिलाय आणि यासाठीच मनोज जरांगेंच्या समर्थनार्थ ते रॅली काढतात.
हा मुद्दा येणाऱ्या निवडणुकीत त्यांना नक्कीच प्रभावी आणि महत्त्वाचा ठरू शकतो. आता असं म्हणण्याचं कारण काय, तर हा जो मतदारसंघ आहे म्हणजे नांदगाव मतदारसंघ, त्यात ओबीसी आणि मराठा समाज समप्रमाणात आहे. समीर भुजबळ या मतदारसंघात वारंवार येत असल्याचं दिसतंय, पाहणी करतायत, त्यामुळं निरीक्षणं सुरू आहेत. त्यामुळं जर महायुतीत बंड करून किंवा महायुतीच्या विरोधात जाऊन भुजबळ हे निवडणुकीत उभे राहिले तरी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून सुहास कांदे यांचं पारडं जड वाटतंय. याशिवाय त्यांनी केलेली विकास कामं आणि लोकसभा मतदारसंघात मिळालेलं लीड हे प्लस पॉईंट सुहास कांदेंसाठी इथं असणार आहेत. आता नुकताच लोकसभेची निवडणूक झाली. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात नांदगाव आणि येवला हे विधानसभा मतदारसंघ येतात. महायुतीला येवला मतदारसंघातील हेवीवेट असलेले छगन भुजबळ यांच्या मतदारसंघात युतीच्या उमेदवाराला मिळालेली मतं कमी होती. मात्र शेजारील नांदगाव मतदारसंघातील सुहास कांदे यांनी युतीचे उमेदवार आहेत त्यांना एक्केचाळीस हजारांचं लीड दिले. त्यामुळे नांदगावमध्ये सुहास कांदे यांचं वर्चस्व कुठंतरी वाढल्याचं दिसून येतं. आणि याशिवाय अजून एक मुद्दा म्हणजे त्यांनी केलेली विकास कामं, काही चांगल्या गोष्टी, चांगल्या विकास कामांबद्दल सुहास कांदेंकडे पाहिलं जातं. नांदगाव मतदारसंघात त्यांनी दुष्काळी प्रश्न हा महत्त्वाचा जो होता तो दूर केला. त्यामुळे धरणातून थेट जलवाहिनीद्वारे योजना राबवून हा प्रश्न सोडवण्यास सुहास कांदे यशस्वी झालेत आणि ही त्यांच्यासाठी मोठी जमेची बाजू ठरू शकते. त्याचबरोबर नांदगाव, मनमाड सह सर्व ठिकाणी विकास कामे पाहता कांदे यांना त्याचा फायदा अधिकच होणार आहे. नुकताच सुहास कांदे यांनी नांदगावात छत्रपती शिवाजी महाराज यांचा चौऱ्याहत्तर फुटी पुतळा आणि राज्यातील सर्वात मोठी शिवसृष्टी लोकार्पण सोहळा तालुक्यासह आसपासच्या तालुक्यातही कांदे यांनी आपलं नाव मराठा समाजाच्या बाजूने नेले. त्यांनी केलेली विकास कामं आणि यंदा लोकसभा निवडणुकीत दिलेल्या लीड या दोनच गोष्टी फक्त भुजबळ यांना पुन्हा नांदगावमध्ये एंट्री करण्यासाठी रोखू शकतात. त्या हजारो कोटींची विकास कामं त्यांनी त्यांच्या मतदारसंघात केलेत. मतदारसंघातील अडीच मतदारसंघात त्यांची बाजू भक्कम आहे. या सगळ्या गोष्टीमुळे नांदगाव मतदारसंघात सुहास कांदे यांचं पारडं जड दिसते. या सगळ्यामुळं यंदा पुन्हा एकदा नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे पुढचे आमदार सुहास कांदे होतील असं कार्यकर्त्यांचं मत आहे. पण काय होईल हे विधानसभा निवडणुका झाल्यानंतरच समोर येणार आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, ही विकास कामं, लोकसभेत मिळालेलं लीड आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा सुहास कांदे यांच्यासाठी उपयोगी पडेल का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून KASMADE UPDATEला सबस्क्राईब करा.